आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा निकाल अखेर लागलेला आहे. गेले अनेक दिवस प्रचाराची रणधुमाळी, काल झालेलं शांततेतलं पण चुरशीनं ईर्षेनं झालेलं मतदान आणि आज झालेली मतमोजणी, या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा आज शांत झाला. महायुतीचा झेंडा कोल्हापूर महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच महायुतीचा झेंडा कोल्हापूर महापालिकेवर फडकणार हे स्पष्ट झालं. पण या सगळ्या धामधुमीत तिसरी आघाडी शाहू आघाडीचं नेमकं काय झालं? कालच आपण महाधुरळावर बातमी दिली होती की तिसऱ्या या शाहू आघाडीला एकही जागा मिळणार नाही, पण ते कुणाचं तरी नुकसान करणार. शाहू आघाडीला एकही जागा मिळणार नाही ही महाधुरळाची नव्वदावी बातमी खरी ठरलेली आहे. बातम्यांचा तंतोतंत अंदाज खरा ठरलेला आहे, कारण जनसुराजला एक किंवा दोन जागा मिळणार असा अंदाज दिला होता, एक जागा मिळाली. कोल्हापूर महापालिकेवर महायुतीचीच सत्ता येणार अशी बातमी दिली होती, ती पण खरी ठरली. आणि तिसरी बातमी तिसऱ्या आघाडीची, राजर्षी शाहू आघाडीला एकही जागा मिळणार नाही पण ते कुणास तरी नुकसान करणार ही बातमी दिली होती, ती सुद्धा तंतोतंत खरी ठरली आहे. एका दिवसात तीन बातम्या तंतोतंत खऱ्या ठरलेल्या आहेत. महाधुरळाचा हा ब्रेकिंग हॅट्रिक आहे की कोल्हापूर महापालिकेतल्या तीन बातम्या तंतोतंत खऱ्या ठरल्या आहेत. ही नव्वदावी बातमी खरी ठरलेली आहे. खरं तर महाविकास आघाडीतले हे पक्ष पूर्वीचे जे वंचित, आप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट, हे तिघही महाविकास आघाडीत जाणार होते काँग्रेससोबत, पण ऐनवेळी केवळ जागा कमी मिळतात म्हणून हे तिघही बाहेर पडले. पहिल्यांदा आप बाहेर पडलं, नंतर वंचित बाहेर पडलं, नंतर शरद पवार राष्ट्रवादी शरद पवार गट बाहेर पडला आणि या सगळ्यांनी मिळून शाहू आघाडीची स्थापना केली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, आपचे संदीप देसाई आणि अरुण सोनवणे या तिघांनी मिळून प्रचार केला. जवळजवळ सेहेचाळीसपेक्षा अधिक जागा उभ्या केल्या, काही ठिकाणी ताकद लावली, पण एकूणच प्रभागाची रचना म्हणजे जवळजवळ पंचवीस ते सव्वीस हजार लोकसंख्येचा मतदारसंघ असल्यामुळं पोचणं अशक्य होतं आणि ताकदीचे उमेदवारही सोबत नव्हते. उमेदवार चांगलं असणं आणि ताकदीचे असणं यात फरक आहे आणि तोच फरक या निवडणुकीत जाणवलेला आहे, कारण निवडून येण्याची क्षमता यातल्या फार कमी लोकांच्यात होती.
काम करण्याची क्षमता होती पण निवडून येण्याची क्षमता नसल्यामुळं अपेक्षेप्रमाणे मोठा दणका तिसऱ्या आघाडीला बसला. एकही जागा तिसऱ्या आघाडीची निवडून आलेली नाही आणि येणार नाही ही महाधुरळाची नव्वदावी बातमी खरी ठरली. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत ही आघाडी काय करणार, महाविकास आघाडीसोबत जाणार की काय करणार हे महत्त्वाचं आहे. कारण जनसुराज्य शक्ती पक्षाकडं अचानक काही ताकदीचे उमेदवार गेले जे या आघाडीकडे येऊ शकले असते, पण भाजपच्या हे लक्षात आल्यानंतर तातडीने त्यांनी जनसुराजला मैदानात उतरलं आणि जे जे ताकदीचे उमेदवार होते ते सगळे जनसुराजकडे पाठवले, ज्याचा फटका काँग्रेसला निश्चितपणे बसलेला आहे. म्हणजे काँग्रेसला दोन फटके बसले, एक जनसुराज्यमुळं आणि दुसरा या तिसऱ्या आघाडीमुळं. या जनसुराजनं खातं खोललं किमान, पण तिसऱ्या आघाडीला काही मिळालं नाही. पण जनसुराजचा आणि तिसऱ्या आघाडीचा हेतू काय होता तो साध्य झाला का? जनसुराजचा हेतू निश्चितपणे साध्य झाला, पण तिसऱ्या आघाडीमुळं काँग्रेसचं काही प्रमाणात निश्चितपणे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळात नेते काय निर्णय घेणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाधुरळाची नव्वदावी बातमी खरी ठरली, ती म्हणजे तिसऱ्या आघाडीला एकही जागा मिळणार नाही ही कालच बातमी दिली होती. आज निकाल लागला आणि तिसऱ्या आघाडीचा भोपळा फुटलेला आहे. धन्यवाद. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.